बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Aone News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नांदूर मध्यमेश्वर येथील होळकर वाड्यामध्ये महापुरुषांचे फोटो लागल्याने हा वाडा होळकरमय झाल्याचा आनंद समिती अध्यक्ष समाधान बागल यांनी आपल्या भावनांतून व्यक्त केला आहे.
जय मल्हार, जय अहिल्या. आज होळकरवाडा नांदूर मध्यमेश्वर या वाड्यामध्ये आज तुकोजी होळकर असेल, मल्हारराव होळकर असेल, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर असेल, चक्रवर्ती यशवंतराव होळकर असेल, यांचे सर्वांचे फोटो आज या होळकरवाड्यामध्ये लावले गेले. आज हे होळकर हे होळकरवाडा होळकरमय होळकरमय झालं. याबद्दल इतका एवढा आनंद आजपर्यंत कुठेच नाही. यापुढे हे फोटो या ठिकाणीच असतील. हे महापुरुषांचे फोटो या ठिकाणून कधीही हलले गेले नाही पाहिजेत, एवढंच सांगतो. धन्यवाद.
नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्यामध्ये तुकोजी होळकर, मल्हारराव होळकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, छत्रपती यशवंतराव होळकर अशा महापुरुषांची फोटो लावण्यात आलेली आहे. तसेच समाधान बागल यांनी या वाड्यामध्ये हे फोटो नेहमी याच ठिकाणी राहतील, या महापुरुषांचे हे फोटो या ठिकाणाहून हलणार नाही असेही बागल यांनी सांगितले.